नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शिक्षण सुधारणा व गुणवत्ता वाढी संदर्भात मनपा सभागृहात शिक्षण सभेचे करण्यात आले आयोजन. धुळे महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्याध्यापक व शिक्षक यांची आज महानगरपालिकेतील सभागृहात सभा आयोजित करण्यात आली. दरम्यान आयुक्त अमिता दगडे पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत पाच पॉईंट पन्नास कोटीची तरतूद शाळा दुरुस्तीसाठी मंजूर करण्यात आली. एका महिन्यात याबाबत नियोजनबद्ध काम पूर्ण करण्याचा निर्धार करण्यात आलेला असून शाळाबाह्य विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण करून प्रवेश वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सर्व मनपा शाळांमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू होणार असून शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती आजच्या या सभेत देण्यात आली. दरम्यान आजच्या या शिक्षण सभेसाठी शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनपा या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी सभागृहामध्ये अ, सर्व शिक्षक मुख्याध्यापक मनपाच्या शाळाची अ, या ठिकाणी कार्यशाळा आयोजित केलेली होती. अ, सोबतच विद्यार्थी गुणवत्ता आणि विद्यार्थी पटसंख्या वाढीच्या दृष्टीने आम्ही अ, मुख्य भर या अ, कार्यक्रमाचं होतं. अ, त्या संदर्भात अ, माननीय आयुक्त मॅडमनी सुद्धा अ, या कार्यक्रमामध्ये शिक्षकांना मार्गदर्शन केलेलं आहे, सूचना पण दिलेल्या आहेत की मनपाच्या शाळा कशा वाढतील, मनपाच्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढेल, त्यांना गुणवत्तापूर्ण कसं अ, शिक्षण देता येईल, याच्या संदर्भात आज या ठिकाणी शिक्षकांना मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं. अ, त्याचा एक आम्ही एक, अ, टाईम टाईमलाईन पण दिलेला आहे आणि रोडमॅप पण दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने अ, पुढे पु- पुढच्या काळा कालावधी अ, त्यांच्याकडून एक रिप्लाय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. या कार्यशाळेमध्ये उपक्रमशील जे शिक्षक होते त्यांचा सत्कारसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. राज्यस्तरावरून S C R T Pune यांच्यामार्फत जे शैक्षणिक अ, व्हिडिओ निर्मितीचा अ, एक स्पर्धा घेतली गेलेली होती, त्यामध्ये अ, मनपा शाळा क्रमांक त्रेपन्नचे मुदस्सीर सर हे राज्यातून प्रथम क्रमांकावर आलेले आहेत. सोबतच अ, तालुका स्तरावर अ, उदय केदार सर मनपा शाळा क्रमांक छप्पनचे अ, त्यांचा पण या ठिकाणी अ, सत्कार कर- अ, माननीय आयुक्त मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. सोबतच उपक्रमशील शिक्षकांचं या ठिकाणी जे काही अनुभव आहेत ते या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं गेलेलं आहे.